तिचा डबा. कवयित्री यशश्री रहाळकर. वाचकस्वर स्मिता सैंदानकर. तिचा डबा. वर्षानुवर्षांच्या प्रवासात ती गिफ्ट बुके वगैरे काही देत नाही. वर्षानुवर्षांच्या प्रवासात ती गिफ्ट बुके वगैरे काही देत नाही. साधं चार ओळींचं प्रेमपत्र नाही की लव you miss यूचा रतीब घालत नाही. ती रोज डबा देते. ती रोज डबा देते. प्रत्येक पहाटे अनिवार ओढीने ती जागी होते. गरमागरम मऊ पोळीवर तुपाची बोटं नाचवताना स्वतःशीच गोड हसते. साध्याशाच पण मन लावून केलेल्या भाजीवर कोथिंबीर खोबरं पेरते. कधी दही भात, कधी सॅलड, कधी आरोग्याची काळजी म्हणून ड्रायफ्रूट, एखादं फळ, जोडीला चटणी, कोशिंबीर, तर कधी लोणच्याची फोड असा रोज रंगीबेरंगी डबा देखणा सजवून देते. ती रोज डबा देते. कधीतरी खास दिवशी डब्यासोबत असतो एखादा लाडू, वडी, तर कधी शिरा, राखून ठेवलेली मिठाई. वेळेवर जेवून घ्या, सावकाश गाडी चालवा, लवकर घरी या, डबा देतानाच्या घाईतसुद्धा अनंत सूचना देते. बाल्कनीत उभी राहून कामावर जाणाऱ्या पाठमोऱ्या नवऱ्याला दिसेनासा होईपर्यंत उगाच पाहत राहते. ती रोज डबा देते. संध्याकाळी परतलेला रिकामा डबा खुश करतो तिला. संध्याकाळी परतलेला रिकामा डबा खुश करतो तिला. दुसऱ्या दिवशीच्या डब्याच्या पुन्हा लागते ती तयारीला. डबा देणं नुसती कृती नसते. डबा देणं नुसती कृती नसते, तो अव्यक्त प्रेमाचा सुरेख प्रवास असतो. व्यक्ततेच्या चाकोरीतून काही गोष्टी सांगता येत नाहीत. व्यक्ततेच्या चाकोरीतून काही गोष्टी सांगता येत नाहीत. प्रेम, काळजी, माया शब्दातून नेमके व्यक्त होत नाहीत. ती काळजातलं सारं ओतून देते. ती काळजातलं सारं ओतून देते. ती रोज डबा देते. ती रोज डबा देते.
तिचा डबा. कवयित्री यशश्री रहाळकर. वाचकस्वर Smita Saindankar.